कोपरगाव मतदारसंघात शनिवारी 27 सप्टेंबरला सायंकाळी सलग 18 तास मुसळधार पावसानं शेतकऱ्यांसह नागरिकांचं घर साहित्य मोठ्या प्रमाणात नष्ट केलं. सोयाबीन, कापूस, मका, तूर, भाजीपाला आणि फळबियांचं नुकसान झालंय, तर काही घरांच्या भिंती कोसळल्या आणि काही घरं देखील कोसळली आहेत. गोदावरी नदीत वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहानं काही गावात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, तर काही गावांचा संपर्कही तुटलाय. दरम्यान कोपरगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक जमीनदोस्त झालंय. ऐन सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांवरती मोठं संकट यामुळे ओढावलंय. दरम्यान रविवारी 28 सप्टेंबरला सकाळी आमदार Ashutosh Kale यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला आणि मी आणि महायुती शासन तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका. तसेच प्रशासनाला पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे आणि राहण्याची तसेच भोजनाची व्यवस्था करण्याचे आणि मदतीसाठी यंत्रणा उभी करण्याचे निर्देश दिले. सर्व मंडलात अतिवृष्टीमुळे शेतीचं नुकसान पाहून आमदार काळे यांनी सरसकट पंचनामे करण्याचे निर्देश दिले. नुकसानीची वस्तुनिष्ठ माहिती गोळा करून शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी यासाठी प्रशासनानं तातडीनं कारवाई करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले.
मी भाऊसाहेब चांगदेव शिंदे, आविराज कृषी सेवा नावाने या ठिकाणी कृषी सेवा केंद्र चालवतो. आज काल संध्याकाळपासून इथं इतका भयानक स्वरूपात पाऊस चालू झाला आणि पावसाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात होतं का गेल्या वर्षी, मागच्या वर्षी जो समजा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ढगफुटी झाली त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस होता. त्यामुळे पूर्णतः दुकानमध्ये पाणी घुसलं. आज अक्षरशः माझा रासायनिक खताचा पूर्ण साठा उद्ध्वस्त झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात दुकानाचंही नुकसान झालेलं आहे. मी कर्जबाजारी आहे, परंतु अशा नैसर्गिक हानीने माझं अगदी मन खचून गेलेलं आहे. आज या ठिकाणी माझं कमीत कमी 3-4 लाख रुपयाचं माल पाण्यात गेलेला आहे. अशी परिस्थिती कुणावरही येऊ नये अशी भगवंताकडे मी प्रार्थना करतो आणि सरकारने याच्यामध्ये काहीतरी थोडंफार का होईना सहकार्य करून सर्वसामान्याला उभं राहण्याचा प्रयत्न करावा, शेतकऱ्याला करावा, आमच्यासारख्या थोड्याशा व्यावसायिकाला बी करावा, ही विनंती.
अचानक आम्हाला रात्री समजलंच नाही साहेब.
किती वाजे दरम्यान पाणी शिरलं?
1 वाजेपासून पाणी आहे, आम्ही जागेचे ढगफुटी सारखी झाली.
काय म्हणजे काय काय नुकसान झालंय घरामध्ये?
आता घरात आता काय हे काय भांड्या कुंडे सगळे बाहेर काढले, धान्य धुन्य 2-2 3-3 पाहिले असेल ते गेले वाहून, मिरच्या सुद्धा राहिल्या नाही, बाजार सुद्धा नाही. शासनाकडून मदत मिळावं एवढीच मदत करावं, नुकसान भरपाई करून द्यावं साहेब.
हेच विनंती आमची हात जोडून.
कोपरगाव तालुक्यामध्ये सर्व मंडळामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. सरासरी 115 mmचा पाऊस प्रत्येक मंडळामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे अतिवृष्टीमुळं सगळीकडे कोपरगाव तालुक्यामध्ये आणि राहता तालुक्यातले जे काही 11 गावं आहे, राहता तालुका असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. ज्या ठिकाणी काही नैसर्गिक जे ओढे नाले आहे यांना काही अडथळा निर्माण केलेला असेल, त्या ठिकाणच्या बाजूच्या शेती असतील किंवा त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या वस्त्या असतील किंवा घरं असतील, त्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि म्हणून त्या सर्व लोकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी प्रशासनाला सूचना केलेली आहे की आपण आता पंचनामा फील्डवर जाऊन करण्याची गरज राहिलेली नाही. आपण सरळ सरळ जी काही पीक पाणी आहे त्या पद्धतीने सोयाबीन, मका, कापूस जे काही पिकं असतील यांचं क्षेत्र जे काही टोटल आहे, कारण सोंगणीला आता जस्ट सुरुवात झालेली होती आणि आता अतिवृष्टी झाल्यामुळं कोणालाच सोंगता आलेलं नाही, त्यामुळं नुकसानपासून कोणीच वाचलेलं नाही. पण सरसकट पंचनामे करावे अशा प्रकारची सूचना केलेली आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.